नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा व VDS 4 किंवा इतरही स्पर्धा परीक्षांच्या बाबतीमध्ये आपण आजच्या या व्हिडिओमधून मार्गदर्शन करणार आहोत. तर आजचा विषय आहे गणित आणि घटक आहे अपूर्णांक भाग 2. तर चला मित्रांनो, या ठिकाणी आपण या दुसऱ्या भागामध्ये या ठिकाणी आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि या स्क्रीनवरचा असा प्रश्न आहे की पुढील आकृतीतील रेखांकित भागाचा अपूर्णांक कोणता? मित्रांनो, एक लक्षात घ्या, रेखांकित भाग म्हणजेच तो रंगवलेला भाग. रेखांकित भाग म्हणजेच काय? रंगवलेला भाग किंवा त्याला दुसरं छायांकित असंही म्हटलं जातं. त्यामुळे हे दोन शब्द, तीन शब्द लक्षात ठेवा. रेखांकित या शब्दाचा अर्थ रंगवलेला किंवा छायांकित भाग. आता मित्रांनो बघा, ही जी आकृती आपल्याला दिसते या आकृतीमध्ये एकूण जर भाग आपण पाहिलेत तर या ठिकाणी बघा, एक, हा दुसरा भाग, हा तिसरा भाग, चौथा भाग, पाचवा भाग आणि सहा भाग. एकूण भाग मित्रांनो किती आहेत? एकूण भाग आहेत 6. या एकूण 6 भागांपैकी रेखांकित भाग म्हणजे रंगवलेले भाग किती आहेत? तर रंगवलेले भाग आहेत बघा, हा 1 आणि हा 2, म्हणजे 2 भाग रंगवलेले आहेत. या 6 पैकी 2 भाग रंगवलेले आहेत, बरोबर आहे. आता या आपण रंगवलेले भाग बघितले, त्यानंतर न रंगवलेले भाग देखील आपण पाहून घेऊया. तर या 6 पैकी न रंगवलेले भाग किती आहेत? तर 4 आहेत. परंतु आपल्याला या ठिकाणी प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे? रेखांकित भागाचा अपूर्णांक. म्हणजे रेखांकित भागाचा अपूर्णांक आता या ठिकाणी कोणता असेल बरं? तर रेखांकित भागाचा अपूर्णांक आहे 2 अंश छेद 6. त्यामुळे या ठिकाणी पर्याय आपण जर पाहिले तर 2 अंश छेद हा चौथ्या क्रमांकाचा जो पर्याय आहे तो या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. म्हणून चौथ्या पर्यायाला काय आपण करायचं आहे? रंगवायचं आहे. लक्षात घ्या, छायांकित किंवा रेखांकित, रंगवलेला या तीनही शब्दांचा अर्थ एकच आहे. त्यामुळे काळजीपूर्वक आपण हा प्रश्न सोडवायचा आहे. खूप सोपा प्रश्न आहे, परंतु आपली त्या ठिकाणी नक्कीच गडबड होते. त्यानंतर आपण अशाच याच आधारावर आणखी काही प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत सरावासाठी. तर पुढे आपण काही उदाहरणं पाहूयात.
पुढचं या ठिकाणी उदाहरण पाहूया. तर पुढील आकृतीतील अछायांकित भागाचा अपूर्णांक कोणता? आता बघा, अछायांकित म्हणजेच काय, तर न रंगवलेला, किंवा त्याला दुसरं नाव आहे अरेखांकित. हे लक्षात ठेवायचं आहे हा, न रंगवलेला किंवा अरेखांकित. अछायांकित, आता अछायांकित म्हणजे न रंगवलेला किती भाग आहे बघा बरं. आपण आता ही जर आकृती आपण पाहिली तर बघा इथे हा 1, हा 2 आणि हा 3, हे 3 भाग आहेत ते न रंगवलेले आहेत. ओके, 3 लिहून घेतले वरती अंशामध्ये. किती पैकी, तर आता बघा 1 1 2 3 4 5 6 7 आणि 8. किती पैकी रंगवलेले न रंगवलेले आहेत, तर 8 पैकी, 8 पैकी 3 भाग काय केलेले आहेत, न रंगवलेले आहेत किंवा अरेखांकित आहेत किंवा अछायांकित आहेत. त्यामुळे 3/8 हा जो अपूर्णांक आहे हा अछायांकित भागाचा अपूर्णांक आहे. त्यामुळं पर्याय क्रमांक 3 बघा बरं, 3/8 या ठिकाणी आहे. तर 3/8 हा जो अपूर्णांक आहे हा अछायांकित भागाचा आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 चं वर्तुळ आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी रंगवायचं आहे. यानंतर मित्रांनो यासारखाच आणखी एक छोटासा प्रश्न पाहूया, आपल्याला सरावासाठी पाहायचा आहे. पहा बरं प्रश्न काय आहे, तर पुढील अपूर्णांकांची चुकीची जोडी कोणती? चुकीची जोडी आपल्याला आता या अपूर्णांकाच्या मधून ओळखायच्या, आकृती आणि तिची जोडी. ओके, तर या ठिकाणी पहा बरं, तर या आकृतीमधील भाग किती आहेत, तर 1 2 3 4 5 आणि 6. तर इथे 6 भाग आहेत, 6 पैकी 4 म्हणजे बघा 1 2 3 4 म्हणजे 6 पैकी 4 भाग रंगवले आहेत, त्यामुळे ही योग्य जोडी आहे. पुढे पहा, इथे 2 भाग रंगवलेले आहेत, 2 आहेत, छेद 8 दिले आहे, परंतु आकृती ही पूर्ण आपल्याला जोडलेली नाही आहे. आपण ती जोडून जर अशा प्रकारे घेतली तर पहा बरं काय होत आहे, तर या आकृतीचे एकूण 8 भाग तयार होत आहेत. बघा 1 2 3 4 5 6 7 आणि 8. ओके, मग आता पहा बरं या 8 पैकी 2, त्यामुळे ही सुद्धा जोडी काय आहे, योग्य आहे. त्यानंतर तिसरा पर्याय आपण पाहूया. तर याही पर्यायामध्ये बघा काय केलं, इथे अशी रेष आल्यामुळं पुन्हा आपण जर ही अशी रेष घेतली तर एकूण भाग किती होतात बघा, तर एकूण भाग होतात 8.
या 8 पैकी किती भाग रंगवलेले आहेत? तर 1, 2 आणि 3, म्हणजे 3/8 असं व्हायला पाहिजे, परंतु इथं किती आहे बघा 8/3. त्यामुळे अपूर्णांकाची जी ही जोडी आहे ही आपल्याला चुकीची वाटते. त्यानंतर चौथा बघा बरं, तर चौथ्यामध्ये सुद्धा इथे काय आहे बघा, एकूण भाग किती आहेत? 1, 2, 3, 4 आणि 5. तर हे 5 भाग या ठिकाणी आहेत आणि 5 पैकी हे 2 भाग काय केलेले आहेत? रंगवलेले आहेत. त्यामुळं ही जोडी आपल्याला बरोबर वाटते, म्हणजे योग्य आहे. त्यामुळे आता या ठिकाणी अपूर्णांकाची चुकीची जोडी कोणती आहे? तर चुकीची जोडी पर्याय क्रमांक 3 आहे. त्यामुळे तिसऱ्या क्रमांकाचं वर्तुळ आपल्याला काय करायचं आहे? रंगवायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी या आजच्या व्हिडिओच्या भागात आकृती दिल्यानंतर त्या आकृतीमधील छायांकित किंवा अछायांकित भागाचा किंवा रेखांकित किंवा अरेखांकित भागाचा अपूर्णांक कशा प्रकारे शोधायचा आहे, त्याचं वाचन कशा प्रकारे करायचं आहे आपण आज शिकलेलो आहोत. तर अशाच प्रकारची आणखी काही उदाहरणं आपण इतरही काही संदर्भ साहित्य असेल त्यातून शोधायचे आहेत आणि त्याचा सराव करायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.